LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
सांगली व मिरज शहरात नकली सिगारेट विक्री व साठवणूक करणाऱ्या दोन इसमावर कारवाई, 1,60,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. ITC कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साखरे यांना माहिती मिळाली की सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे सिगारेट पाकिटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री आणि साठवणूक केलेली आहे. नमूद पथकाने मिळालेल्या माहितीप्रमाणे सांगली शहरातील गणपती पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स येथे जाऊन सदर दुकानात असलेल्या इसमास पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी मिळालेल्या माहितीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव विरमा करमचंद गिडवाणी, वयवर्ष 50, राहणार क्रांती हॉस्पिटल मागे, सांगली असे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. तसेच ITC कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगरेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली बनवण्यात आल्याचे निदर्शनास आल्याने लागलीच पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचासमक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपीस सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.